Give you all of me for.
नुब्रा वॅलीला चाललो आहे आणि सी गेस what, बर्फ पडतोय. हे बघा, बर्फ पडतोय लिटरली. सांभाळ राजू, राजू एक्साइटमेंटमध्ये नको जाऊस. हो, आपण पोहोचले Khardungla pass. This is the highest motorable road in the world, I think. इनका नाम है शोएब अख्तर, रावलपिंडी एक्सप्रेस. <laughs> ये भी कांप रहे हैं, देखो हमने तो कितना कपड़ा पहना है, इन्होंने कुछ नहीं पहना है.
वो तो घेर पे.
So sweet, so sweet. आपका नाम क्या है बेटा?
बामो.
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 बामो है. <laughs> ये इसमें आ गया, उससे मारा. मैं डालू की नहीं बोल.
डाल दे, डाल दे उसमें.
मित्रांनो, आम्ही लेह नुब्रा वॅलीला चाललो आहे आणि सी गेस what, बर्फ पडतोय. हे बघा, बर्फ पडतोय लिटरली. <laughs> मला माहीत नाही दिसतंय की नाही. हे बघा, बर्फ पडतोय. <laughs> स्नोफॉल, ये <laughs> पैसा वसूल. <laughs> सी, बर्फ पडतोय. लाईफ मधला माझा फर्स्ट स्नोफॉल आहे. <laughs> मी बर्फ बघितला नव्हता पडताना, ॲटलिस्ट बर्फ असा बघितलाय. हे बघा,
पडतोरी नाही पाहिलेलं आहे. आता सचिनच्या डोक्यामधला बर्फ दाखव. सचिन, माझ्या याच्यावरती जास्त दिसेल, माझ्या याच्यावरती जास्त
हे बघा, हे बघा कसं पडतोय.
तू माझ्यावर पण पडतोय बघ.
ब्लॅक वरती लगेच दिसणार आहे.
ते डोक्यात बघ. हे बघ, हे बघा. <laughs> Wow, what a feeling.
इसमें मस्त आहे.
आपले पंटर लोक इकडे उभे आहेत. फोटो सेशन चालू आहे. संभाल के करो फोटो सेशन. हे बघा, आपण असं इथून खालून आलो आणि सगळे लोक थांबून फोटो सेशन करतात. <laughs> अतुलने कॅप घातले. कॅपवरती साचलंय का बर्फ? एक थोडासा आहे. अचानक बर्फ पडायला सुरुवात झाली. ब्रिदिंग हेवी झालेली आहे. <laughs> काय व्ह्यू आहे बघा. <laughs> आणि आमची गाडी इथे उभी आहे. आणि हे बघा, पाठी बर्फ बघा, काय क्लायमेट आहे.
ते 5-10 मिनिटात आपल्याला केदारनाथला पण झालं.
लद्दाखमध्ये सर्वाईव्ह करायचं एक हे आहे, पाणी पित राहायचं थोड्या थोड्या वेळाने, दोन दोन घोट का होईना, जेणेकरून तुम्ही डिहायड्रेट नाही होत. हा सी रस्ता बघा.
मैं हूँ तेरे अफसानों में, मैं हूँ तेरे ख्यालों में, मैं ही हूँ तेरे जिगर की ख्वाहिश।
आणि हे सगळे बघा. <laughs> गणेश शेठ, कसं वाटतं बर्फ बघून? थेंब थेंब का होईना पण बर्फ बघितलं पडताना.
आता बाहेर
मी पहिल्यांदा बघितलं बर्फ पडताना. तू बघितलेलास पडताना बर्फ?
आतमध्ये येऊन कुरकुरी झाली.
नाही ना? तू राजू बघितलेलास पडताना बर्फ?
नाही नाही, मी पण नाही.
नाही ना? मी पण पहिल्यांदा बर्फ बघितला असं, पण पडताना पहिल्यांदा बघितलं.
यमुनोत्रीला पडत नव्हता पडला तो. अरे हा, यमुनोत्रीला आम्ही
बघितला, बघितला, आम्ही बघितलं.
बघितला म्हणजे ह्या लोकांनी बघितलं, मी फर्स्ट टाइम बघितलं.
हा यमुनोत्रीला पाहिलेला आम्ही तेव्हा.
गणेश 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 कोमात आहेत.
आम्ही बघितलं यमुनोत्रीला.
गणेशला नंतर गाडी चालवायची आहे, नंतर ते गाडी चालवणार पुढे, है ना गणेश? सगळं बर्फ पडतोय इकडे. हा बघा, हे सगळं बर्फ पडतंय रस्त्यावरती बघा. मला माहित नाही दिसतंय की नाही ते. गाडीच्या काचेवरती बर्फ साचलेला आहे. तुम्हाला बाहेरून दाखवतो मी.
I am going and bring it to you.
आता राजू जातोय,
तुमच्यासाठी मी हत्यार काढतोय सोन्याने आपले.
सांभाळ राजू. राजू एक्साइटमेंट मध्ये नको जाऊ. सांभाळ सांभाळ सांभाळ. येऊ.
पडलो भाऊ.
<laughs>
गिर गया.
स्लीप होईल, स्लीप होईल.
आईची गांड आहे.
होईल का? नाही होत ना?
नाही जातोय पुढे.
हे बघ काय काढलंय. सांभाळ सांभाळ. हत्यार काढला बघा याने. हे पाणी मिळेल, हे झालंय, फ्रीज झालंय, एवढं टेम्परेचर आहे. <laughs> चला
चलो चलो चलो.
हो, आपण पोहोचलो Khardungla pass. And this is the highest motorable road in the world, I think. आपण पोहोचलेलो आहे खारदुंगला टॉप. अल्टिट्यूड आहे 17,982 फीट. हां हां, हे बघा मित्रांनो, हे बघा बर्फाची चादर आहे इकडे. <laughs> येस, आणि इथे हां थांब, जाऊया आपण पुढे. आणि बघ असं खेळतात बर्फ.
मोबाईल लवकर.
हा इकडे कशी गर्दी झाली,
हायेस्ट 18,000 फीट
खूप गर्दी आहे आज, खूप गर्दी आहे. मित्रांनो, हाय is the जोश. एकदम मस्त क्लायमेट आहे.
मजा आली.
हसमुखला घेऊन यायचे होते रे.
मी तुम्हाला सांगू नाही शकत काय क्लायमेट आहे इकडे, बाहेर थांबू नाही शकत एवढं थंड आहे. सगळ्यांची हालत बघा कशी आली.
पाणी पिया रे, घोट घोट पिया, ए घोट घोट पाणी पिया.
गोट गोट पाणी पित्रा, पाणी पित्रा, पाणी पित्रा.
नाही, एक घोट पिया पाणी.
कैडबरी जम गया था मैंने खा लिया.
एक ही घोट पाणी इधर
मस्त झालंय, मजा आली, मजा आली, खरंच मजा आली. चला पुढे जाऊया नुब्रा वॅली.
एक नहीं, एक घोट पाणी पी.
आता अभी हम लोग नुब्रा वैली जाएंगे सर जी.
नितीन मावा दे ना.
ओके. इनका नाम है शोएब अख्तर, रावलपिंडी एक्सप्रेस. <laughs> ये भी कांप रहे हैं, देखो हमने तो कितना कपड़ा पहना है, इन्होंने कुछ नहीं पहना है.
अरे वो तो गेयर पे है, गेयर पे इसके लिए काप रहा है वो.
और गियर नहीं, वो कांप रहा है.
देख नहीं रे बाबा, गियर का नहीं देख गियर हिल रहे.
देखो शोएब जी कांप रहे हैं ना आप? कांप रहे.
केक काप रे.
देखा
आपण आलेलो आता मॉनिस्ट्रीला, बुद्धिस्ट मॉनिस्ट्री. सगळे थकलेत बघा. <laughs> तिथे गाडी पार्क केलं आहे आणि इथून शॉर्टकटने आम्ही वरती चाललो आहे. मोठी मूर्ती आहे इकडे.
पट ए डोकापट.
इथूनच आलास ना तू?
इच्छा पुरी होते.
ये पुढून गेलेलो, पुढून गेलेलो, ये पुढून गेलो.
तो सर फोड़ेगा तो.
ए बेटा, मैं लेस बांधू आपकी, बांधू आपकी लेस? हाँ बेटा, ठहरे ठहरे, ये अंकल बांध देंगे, अंकल बांध देंगे, अंकल बांध देंगे.
इधर इधर ऐसी.
So sweet, so sweet. आपका नाम क्या है बेटा? बामो.
बामो.
बामो है. आप किधर रहते हैं? इधर ही रहते हैं?
ओके.
हाँ बेटा, इधर ही रहते हैं.
चलो.
<laughs> आपण आता जेवायला थांबलेलो आहे आणि इकडचे कुत्रे बघा कसे आराम करतात आणि फर बघा ना किती आहे. मेहनत घेऊन आपण नुब्रा व्हॅलीला पोहोचलेले. सगळे झोपेत आले. थोडासा श्वासोश्वासाचा प्रॉब्लेम झाला, ब्रिदिंगचा थोडासा प्रॉब्लेम झाला आम्हाला. रोहतांग का नाही, रोहतांग नाही, खारदुंगला पासला मायनसमध्ये होतं टेम्परेचर आणि सडनली आम्ही उतरलो तेव्हा मायनसमध्ये होतं तिकडे टेम्परेचर. येस. तर आता आपण जेवायला थांबलेलो आहे सगळ्यांना. हे बघा, फक्त डिश ठेवलेली आहे, अजून डिश आले नाही, खायच्या गोष्टी आल्या नाहीत अजून. गणेशचा चेहरा बघा, सगळ्याचे चेहरे बघा, सगळे चेहरे बघा. सोविनियर शॉप आहे, नुब्रा सोविनियर शॉप. ये 450 और ये
हाँ, ये 1300।
अच्छा गुड,
इस साइज का 850 वाला भी मिल जाएगा।
अच्छा, लेकिन आवाज़ के ऊपर रहता है ना इसका कॉस्ट.
आवाज़ के ऊपर क्वालिटी होता है।
हाँ हाँ,
और ये हैंडमेड है, हैंडमेड है।
ये तो हैंडमेड है. ये तो क्या बस
18,000।
18,000. हाँ, एक बजा के देखेंगे, दिखाएंगे हमको, जस्ट आपका यूट्यूब पे भी जाएगा तो.
इसमें छोटा मिल जाएगा।
और वो लकड़ी भी रहता है ना सर जी?
लकड़ी है ना, ये इसका लकड़ी।
दुकानाला
वो पहला
पण आहे.
फील करा मित्रांनो. हो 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 हो, ऐसे ही बढ़ रहा है वो आवाज. बहुत मस्त है, बहुत मस्त है. ये क्या है सर जी?
वॉच है.
गाड़ी है, गाड़ी.
गाड़ी है. आराम से, आराम से.
ये भी देना 200.
हाँ हाँ, व्हेरी गुड. चला, सगळ्यांना गाडीमध्ये बसतात. आता आपण जाऊया नुब्रा वॅली कॅमल राईडसाठी. ये ये, आमचा सिद्धेचा टार्झन आलाय. मित्रांनो, उतरताना हालत बघा सगळ्यांची कशी आहे. ये ते तिकडे जाऊ दे, जॅकेट पाहिजे तुला.
ए राहुल,
स्वेटर ठेवले दारू देख.
अभी अभी रख देते, अभी रख देते.
इसको नया ना.
ये कोण आ गया?
सचिन, तू ये हातात पकड.
ये.
ए सही साहब, एक.
मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे नुब्रा वॅली. नुब्रा व्हॅलीला पोहोचलोय आम्ही आणि इथे थोडंसं ॲक्टिव्हिटीज आहेत
कोण देखने राजा? अरे जाने कैसे कब का
आणि इथे थोड्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे कॅमल राईड आहे, बाईक राईड आहे आणि वॉटर क्रॉसिंग पण आहे.
वॉटर क्रॉस करून जायचं.
<laughs> हे बघा किती सुंदर आहे.
परत बॅग नाही.
जाने कब का इकरार हो गया. टेबल घे ना आपल्याला होईल. देख सकता हूँ, सकता और कोई आ जाए.
नाही नाही, वेगळा वेगळा आहे. हे पुढे बस.
ए थांबा, ए ए अतुल येते, थांबा थांबा थांबा, अतुल येते. ए अतुल,
ओनली वन अलाउड यार, दो जन नहीं है.
ए हेवी व्हेकल is passing.
याच्यावर देव पाय.
नको नको नको, दुसऱ्यांची वांदी करशील. पोरं बघा काय करतात तिकडे.
वरून खाली जाईल तो.
ए
ए विक्रमला दे माझ्या मित्राला.
ए त्या माणसाला मारशील तू तिकडे, तो बघ, तो माणूस आहे तिकडे.
दे त्याला पहिलाच घे अतुल या.
जय श्रीराम.
मत मारना.
उंगली नीचे कर भैया, आगे वाला उंगली.
रुको.
खालीच पकड तू.
अरे बरोबर आहे.
थोडं वरती घे.
होल दिसतोय ना होल?
अजून वरती घे बोललो.
हे नीचे मत मार. अरे खाली कर राजू, खाली कर. बरोबर आहे, सोड. हा मार आता, सोड जोरात सोड. बघूया त्याचा बरोबर नेम लागतोय का.
फुल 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 गुड. ओ शाबाश.
खींच ना खींच.
देख अभी खाली देख.
पुल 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 मार मार.
देख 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 तू खाली देख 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 देख.
ऊपर
से नहीं गया.
आपण आता पोहोचलोय. हे उंटाच्या राईडचं बुकिंग होतं इकडे. बघा इकडे किती सुंदर आहेत बघा. हे उंट आहे ना थोडेसे डिफरंट आहेत, त्यांना डबल हंप आहे. हे बघा, हे बघा, आणि ह्यांना डबल हंप आहे. इकडे एक आहे आणि पाठी एक आहे, आणि मजबूत आहेत एकदम, एकदम मजबूत आहेत.
खूप वेगवेगळे करतात तो.
हाय हाय. <laughs> विक्रम, गणेश, अशोक. उंट हस हस जरा हस ना. <laughs> हस हस हस. अशोक बसलाय आणि इकडे बसलाय. हे बघ, हसतोय बघा, बघा हसतोय बघा.
हे माने पण कॅमेरा कर.
You are my Babu, you are my. हा किती क्यूट आहे बघा ना.
वजन वाला कौन सा हिसाब से इसमें वजन है कौन सा?
मी उंटावर बसतोय आता.
थोड़ा जल्दी करना चाहिए ना, ये हाथ में मत बैठो इसको.
एक हाथ हमेशा इसको पकड़ के रखना, ठीक है?
हाँ, दोनों हाथ पकड़ेगा, नीचे मत पकड़ेगा.
मतलब ये इसको कभी कभी ऐसे छोटा नहीं, लेकिन ये हमेशा पकड़ के एक रखना. मैं बिना बताए उठ जाता है कभी कभी, इसलिए एक बार पकड़ के रखना ताकि अचानक उठ भी जाए तो बैलेंस रहे, बना रहे.
अच्छा अच्छा,
पीछे की तरफ.
राजीव.
नाईस सचिन, शाबाश.
<laughs>
आपणच आहेत आता.
ए पाय चिमटेल माझा.
पाय.
हे आमचा उंट आहे, हे बघा. आणि पहिला हत्ती चाललाय, हत्ती उंटावरती हत्ती बसलाय पहिला. हे बघा. <laughs> जरा ॲडव्हेंचर काहीतरी.
वेगळं ना सचिन, मग काय परत थोडी येणार आपण नेहमी नेहमी येत नसतो.
हां, येणार नाही आपण. आणि हे सगळं नवीन आहे या साईडला. लेहमध्ये येऊन मी इमॅजिन नव्हतं केलं की मी कॅमल राईड करेन. <laughs> आणि उंटाचं फर बघा, फर बघ केवढी फर आहे बघायला. त्याचं पिल्लू चालतंय बघा, पिल्लू चालतंय बघा त्याच्यावर. <laughs> पिल्लू त्याच्यावर चालतंय बघा. <laughs> अशी उंटाची राईड आहे, मजा येते. भेटूया राईड झाल्यानंतर. मला दोन हाताने पकडायला लागणार आहे. आणि हे उंट डोंगराचे नजारे बघा. <laughs> मी पाठी कसा वळू? <laughs> अभिषेक बच्चन सगळे चाललेत. अभिषेक बच्चन रेफ्युजी.
मोरया बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अरे रामा,
हरे कृष्णा, हर हर महादेव.
हरे कृष्णा. सुप्रभात मित्रांनो, आपण निघालेलो आहे.
सुप्रभात, सुप्रभात.
सुप्रभात, सुप्रभात, good morning.
Good morning everyone, good morning, good morning.
सकाळचे वाजलेले 6:15 आणि आपण नुब्रा व्हॅलीवरून सँड ड्यूनवरून निघालेलो आहे.
6:15 झाले आता.
6:15, हा 6:15 झाले.
अरे असं वाटतं की 8 वाजले.
हां नाही, इथे उजेड भरपूर असतोय बघा. तर आपण निघालेलो आहे इकडून आणि आता नेक्स्ट हॉल्ट असेल आपला पॅंगॉन्ग लेक. पँगॉन्ग लेकचा सफर जरा लांब आहे म्हणून आम्ही लवकर निघालो आहे.
माझे घरचे मारले.
तर भेटूया मध्ये काय इंटरेस्टिंग असेल तर तुम्हाला दाखवतो.
हे किसका इतना लंबा है?
चला भेटूया पँगॉन्ग लेकला. नमस्कार. चहा प्यायला थांबलेलो आहे आपण.
हो हो हो,
आणि पाऊस पडतोय थोडा थोडा आणि थंड थंड आहे पाणी.
चील झालेलं आहे.
<laughs> या रोडने आलो आपण बघा. काय पाणी, हा.
आणि बघ
आणि हे बघा खाली पाणी बघा, हे ग्लेशियरचं पाणी आहे. ग्लेशियर बर्फ जेव्हा वितळतो ना त्याचं पाणी आहे बघा. आणि आम्ही इथे चहा प्यायला थांबलोय. तर पाऊस पडतोय, मी आतमध्ये जातो, जास्त भिजत नाही. पाणी जातंय बघा, हे सगळं ग्लेशियरचं पाणी आहे. पाणी बघा किती साफ आहे. चहा पिया जरा गरम गरम.
बोलो बोलो, ऑटोग्राफ चाहिए क्या? बोलो, 6 चाय 2 कॉफी। तू क्या लेगा?
6 चाय,
7 चाय 2 कॉफी।
कॉफी 2, 7 चाय। ओके।
खाली बसून खायचंय.
साइन बाद में, बिजी है मैं।
हा बघा आमचा टेडी बिअर बघा.
ऑटोग्राफ मांगना तू किधर घूम रहे ऑटोग्राफ?
ये इसमें आ गया, उससे मारा. मैं डालू कि नहीं बोल?
डाल दे, डाल दे, उसमें।
इकडे जाऊन बस, खाली जाऊन बस, खाली.
खाली असं.
बस ना, पाय लांब कर.
हर कमी ना दोष जरूरी होता है.
असं बस खाली, इथे बसायचं खाली. हा बघ, हा बघ. हा झोपला.
डोंगरा नाही आहे.
मोदक लो.
संकष्टी मोदक, संकष्टी मोदक, मोदक, <laughs> संकष्टी का मोदक आया. वेज मोमो ये खाया नहीं.
आपण आगे खाते ना.
वाटतं गाडीतून बाहेरच नाही पडायचं. आपण गाडीत बसलो पाहिजे, सांगितलं पाहिजे होतं तिकडे आणून दे.
आणून दे, बरोबर बोलले, दिले असते त्यांनी चहा.
तोपर्यंत थंड झाली असती.
घणे काय मला जॅकेट देतच नाही रे. माल मी तर कुरकुरतोय. ठीक आहे, तेरे लिए सब कुछ.
जॅकेटला पूर्ण मावा करून दे, मावा जॅकेट.
म्हणून तो त्याच कलरचा घेतलाय. पत्ते खेळताना लय हे येते रे तुम्हाला.
सचिन काय करतोय?
हा? पत्ते खेळताना डेडिकेशन.
डेडिकेशन.
हा, असा आडा तिडा खेळ.
पत्ते पडतायत.
आणि आता तुम्हाला आता तुम्हाला चहाचा कप उचलवत नाही हा?
जमत नाही तरी. अरे पडत होते पत्ते.
हा बघ ना, हा बघ ना, बाहेर आला की मला बरं नाही वाटत रे.
हा वाकडा तिकडा इकडे तिकडे चौकोन खेळतोय.
200 बोलला ना तुम्ही.
कोणी मारला गेम? 200 बोललास ना तू?
तो बघ, तो बघ तिथे.
कोण?
बाटे बाटे.
नेपाळ आहे.
नेपाळीने मारला. पुन्हा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं. आणि आपण ज्याच्यासाठी एवढा अट्टहास केलेला ते आहे पॅंगॉन्ग लेक. माझ्या अपोजिट साईडला दाखवतो तुम्हाला. हे आहे पॅंगॉन्ग लेक, ब्युटिफुल. सगळं थ्री इडियट्सचं लावलेलं आहे. <laughs> आम्ही याचं नवीन नाव ठेवलं आहे. विक्रम, काय नाव ठेवलं आहे? Ping pong lake.
सबका पिंग पोंग निकाल दिया बाहर.
ए अतुल बसेल का याच्यामध्ये?
नाही रे, फ्री मध्ये.
सुप्रभात मित्रांनो, आपण आज तारीख आहे 31, बरोबर ना? आणि आपण निघतोय लेहवरून.
आज 31 आहे, 31चा महिना.
हां, <laughs> याला माहीतच नाही 31चा महिना आहे, मेचा 31चा महिना.
इकडे येऊन सगळं विसरलो.
आणि हालत थोडीशी खराब आहे. चेंज काल आमचा थोडासा लाँग प्रवास झाला. इन्स्टेड ऑफ 100 आम्ही 300 किलोमीटर ट्रॅव्हल करून आलो. रात्री 2:30 वाजता आलो, त्यामुळे ब्लॉग एंड नाही केला. तर आता आपण लेहवरून जाणार आहे मनाली मार्गे दिल्ली. तर तो पण मोठा प्रवास असणार आहे. इथून मनाली आहे 450 आणि तिथून मग दिल्ली, तर 2 दिवसाचा प्रवास असणार आहे. तर मला असं वाटतं आपण ब्लॉग इथेच एंड करूया, कारण का खूप हेक्टिक होतं. पुढचं जर झालंच काही तर मी दाखवेन, नाहीतर मग ब्लॉग इथेच एंड करूया. तर असंच प्रेम करत राहा मित्रांनो, आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जेवढे कमेंट करता येईल तेवढे करा, कसं वाटतंय ते पण कमेंट करा. आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ आणि सिरीज बघायची असेल तर तुम्ही चॅनलवरती या आणि कमेंट करून मला नक्की कळवा. तर भेटू आपण नवीन एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, नवीन जागी, नवीन ठिकाणी, नवीन नवीन जागा दाखवेन तुम्हाला. तत्पूर्वी तुमची रजा घेतो. Bye bye, see you.